तर आता बघा मी आज चिकनची भाजी बनवणार आहे, तर तुम्हाला सांगते बघा कशी बनवणार आहे ते साध्या सोप्या पद्धतीने. आणि लय दिवसातनं व्हिडिओ घ्यायला लागली, तर म्हणलं चला तुम्हाला पण थोडासा शेअर करावा. आता इथं चिकन बघा शिजाय टाकायचं आहे मिठाच्या पाण्यामध्ये, म्हणजे मिठाचं क- उकडून घ्यायचं. तर इथं सामान घेतलंय.
मम्मी
अ हां उकडले तर देते थांब मागं गॅसपासनं.
मका.
तर इथं कोथिंबीर घेतली आणि कांदा पण चिरून घेतला एक छोटा, आणि लसूण घेतलाय आणि अद्रक घेतला. लसूण अद्रक आणि कोथिंबीर थोडं थोडं घ्यायचं आहे, कारण मसाला करायला पण हे सामान मी घेणार आहे. तर फोडणीला टाकण्यासाठी ह्यातलं थोडंसं नॉर्मल सामान बारीक करून टाकायचं आहे आणि चिकन धुवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा चिकन पिशवीतलं सोडून घेतलं आहे आणि कुकर ठेवला आहे तापायला इकडं. तर कुकर पण तापलाय. पहिल्यांदा तेल ओतून कांदा भाजून घेते मी आता. आता मी कुकरमध्ये तेल टाकून घेतलं आहे साडेतीन पळ्या, म्हणजे पळी छोटीच आहे केटलीमध्ये म्हणून साडेतीन पळ्या टाकून घेतल्या, तीन पळ्या टाकून आहे. आणि कांदा आता मी टाकून घेतलाय बघा. मस्त लाल असा कांदा भाजायचा आहे आपल्याला, मग हळद मीठ टाकायचं. कांदा चांगला लाल भाजून घेतला होता आणि कांदा लय करपायला लागला म्हणून सामान पडदिसनं बारीक केलं. लसूण थोडंसं खोबरं घेतलं आणि कोथिंबीर आणि अद्रक ही पेस्ट करून घेतली आणि टाकली कांद्यामध्ये. हळद पण टाकली बघा मी, तुम्हाला तर दिसत असेल थोडं का होईना पिवळं. तर हे चांगलं आपण परतून घेऊ आता. सामान चांगलं परतून घेतलंय, चिकन पण इथं धुवून घेतलंय मी. आणि आता हे चिकन मी ह्या सामानामध्ये टाकते उकडाय. चिकन टाकून घेतलंय सामानामध्ये आणि आता मीठ टाकायचंय चवीनुसार. मी इथं मीठ पण काढून घेतलंय, मला जेवढं पाहिजे तेवढं, कारण चिकन थोडंच आहे म्हणून मीठ पण त्याप्रमाणेच घेतलंय. तरी चांगलं मिक्स करून घेते मीठ. आता पाणी ठेवलं इथं गरम करण्यासाठी कढईत बघा, कारण आपल्याला गरम पाणी ओतायचंय चिकनमध्ये. आणि चिकन ठेवलं मिठाच्या पाण्यात उकडायला, तर तेला मिठाचं पाणी एकदम भारी सुटतं. बारीक पण गॅस केलाय बघू आपण पाणी सुटलंय का, आताच ठेवलं होतं. सुटलंय बघा, एक मिनटं पण नाही झालं झाकून ठेवलेलं. तर तेला मिठाचं पाणी आधी सुटलं ना पडदिसनं शिजतं बघा चिकन. तर पाणी पण गरम झालंय, मी टाकून घेते पाणी कुकरमध्ये. चिकनमध्ये गरम पाणी केलेलं टाकून घेतलंय. आता आपण चिकन शिजाय ठेवू झाकण लावून जवळजवळ तीन चार शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे शिजून निघते. आता तिखट भाजी बनवायची आणि इथं मी तेल तापाय ठेवलंय, त्याच्यासाठी मी कांदा चिरून घेतलाय बघा. तर ते कांदा ह्याच्यामध्ये तेलामध्ये भाजाय टाकायचा आहे. तर इथं मी एक अख्खा कांदा चिरून घेतलाय, आपल्याला भाजायचा आहे बघा तेलामध्ये. मोठा कांदा चिरला होता, तर लाल असा कांदा भाजून घ्यायचा आहे.
आता कांदा चांगला उलटा पालथा करायचा आहे आणि कांद्यामध्ये मी दोन चार कुड्या लसणाच्या पण टाकल्यात. थोडं आबळगबळ भाजून घ्यायच्यात लसणाच्या कुड्या. आणि इथं आपलं चिकन शिजतं. आता मी कांदा भाजून घेतलाय आणि फुटाणे पण थोडं भाजून घेतलं. दोन भाजीला मी मागच्या बारीला फुटाणे टाकले नव्हते, पण आता घेतलं कारण खोबरं कमी, त्याच्यामुळं फुटाणे थोडंसं घेतलं. बिना फुटाण्याची भाजी छान होती. खोबऱ्याचं घेतलंय थोडासा आहे आणि कोथिंबीर आणि लसूण आणि अद्रक घेतलं मिक्सरमध्ये टाकून, मागाशी दाखवलं होतं. तरी सगळं सामान मी एकत्र बारीक करून घेणार आहे, पेस्ट करून. चिकन पण शिजून तयार आहे. मसाला सगळा बारीक करून घेतलाय, सगळं पेस्ट करून घेतली बघा. आणि इथं मी घेतलंय आपला घरगुती काळा मसाला, इथं चिकन मसाला आणि इथं तरी पावडर थोडी आणि घरकुल आणि हळद. आधी तर उकडताना हळद टाकलीच आहे, पण थोडीशी घेतली, पांढरी भाजी होऊन आहे. आणि ही सगळी पेस्ट केली सामानाची. तर इथं तेल पण तापले, तीन पळ्या तेल टाकून घेतलं. पहिल्यांदा मी ही सगळा मसाला टाकून घेते ह्याच्यात, म्हणजे घेतलाय एका हाताने काय जमा नाही. आणि हा मसाला सगळा बारीक केलेला ह्याला चांगला परतून घेते पाच मिनटं बघा. तर हा सगळा मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि चांगला तेल सुटूस तर परतून घ्यायचा आहे पाच सहा मिनटं तरी बारीक गॅसवरती. तर त्याप्रमाणे मी आता हा मसाला चांगला परतून घेणार आहे बारीक गॅस करून. आता तेलामध्ये मसाला चांगला परतून घेतलाय. अजून थोडा मसाला शिजवायचा आहे म्हणून आता ही चिकनचं शिजवलेलं पाणी बघा आपल्याला ही वरच वरच ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर गॅस बारीक करते. ह्या पाण्यामध्ये चांगला मसाला शिजून घेऊ आपण. मिठाचं पाणी ओतून घेतलं होतं मसाल्यामध्ये, चांगला बुडबुड्या येईपर्यंत मसाला शिजवून घेतलाय दोन तीन मिनटं बघा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायच्यात चिकनचं रवं, ते पण परतून घ्यायच्यात मसाल्यामध्ये. चिकनचं रवं बघा हे तर मी मसाल्यामध्ये टाकून घेतलं होतं आणि बारीक गॅसवरती एक दोन मिनटं चांगलं परतून घेतलं मसाला. तर बघा हे तर कसं तेल सुटलंय, मस्त असं तेल सुटलंय. आता ह्याच्यामध्ये टाकायचं पाणी मिठाचं. मिठाचा रसा ओतून घेतलाय. आता दुसरं थोडं पण पाणी नाही वाटणार. तर असं भाजी उकळायच्या आधीच तरी आली आपल्या भाजीला.
मम्मी, तिथं तसलं करते ना,
हो, तर असं लय घट्ट पण नाही, लय पातळ पण नाही. काय
ते तसलं सुक्क चिकन माझ्या आवडीचं.
काढलंय की वाटीमध्ये थोडं.
हा ती
हे तर मसाल्यामधलं थोडंसं परतलेलं काढलंय. राधू तर खात पण नाही, दोनच घास खाते त्यालाच म्हणते माझ्या आवडीचं.
खाऊ का मी? नाही खाते मी, सगळं खाते बघा व्हिडिओ मध्ये
ह्याच्या आधी तर कधी खाल्लं पण नाही, रसा सुद्धा खाल्ला नाही. आज कुठनं मन झालंय. त्या दिवशी पण मासा आणला, पप्पाला म्हणते मासा आणा पप्पा, काय ते चिकन आणा, आणि खाल्लं पण नाही.
कधी चिकन आणलं?
मासा आणलेला खाल्लं ना, आता बघ घातलं किती खाते, नुसता मसाला खाते, रवा पण खात नाही बरं का ती. तर आता इथं भाजी शिजून तयार आहे आणि चांगले असे लाल असे तरी उतरले बघा. आणि राधूला आता खायला दिलं सुकं, तिने खाल्ल्याने केलं, खाल्लं पण नाही, दोन घास खाल्लं आणि दोघं पण झोपाय गेले, भाकरी करून झाली.